मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj jalange Patil यांच्याकडून आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन Mumbai तील आझाद मैदानावर केले जात आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. हे आंदोलन सुरू असताना राज्य सरकारकडून आता शासन अध्यादेश काढण्यात आला आहे. सरकारच्या जी आरमुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणे सोपं होणार आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी Manoj jalange Patil यांची प्रमुख मागणी आहे. यासाठी ते आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. त्यातच आता राज्य सरकारने उशिरा का होईना पण जी आर काढला आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार. कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्यासाठी कार्यवाही करण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदाराच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने हा शासन निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी काढला आहे. तसेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे तालुका स्तरावर वंशावळ जुळवण्यासाठी गठीत समितीचं काम जोमाने सुरू होईल. दरम्यान आतापर्यंत अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचं सरकारने सांगितलेलं होतं. सरकारच्या निर्णयामुळे जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक त्या पुराव्याची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी होईल. तसेच पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र मिळेल असे सांगण्यात आले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी Manoj jalange Patil यांच्याकडून वेळोवेळी आंदोलन उपोषण केले जात आहे. त्यानंतर हे आंदोलन कालपासून सुरू आहे. Mumbai त याचे नियोजन करण्यात आले आहे. तत्पूर्वी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी महत्त्वपूर्ण विधान केले आहे. इतर मागासवर्गीय समाजाच्या ओबीसी यादीत आधीच तीनशे पन्नास पेक्षा अधिक जातीचा समावेश आहे. मराठा समाजाला स्वतंत्रपणे दहा टक्के आरक्षण देण्यात आले आहे. अशावेळी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिले जाणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
मला त्याचं उत्तर तर जे मागणी करतात तेच देऊ शकतात. आज आपल्याला माहिती आहे की जवळपास साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये आहेत आणि आपण बघितलं तर समजा आता मेडिकलच्या ऍडमिशनचं बघितलं तर मेडिकलच्या ऍडमिशनमध्ये ओबीसीचा कट ऑफ एसईबीसीच्या वर आहे आणि एसईबीसीचा कट ऑफ ईडब्ल्यू एसच्या वर आहे. त्याच्यामुळे ही जी काही मागणी आहे त्यांनी नेमकं किती भलं होणार आहे याची मला कल्पना नाही. आपण जर नीट आकडेवारी बघितली तर मराठा समाजाच्या हिताचं काय आहे हा आपल्या लक्षात येईल. मात्र मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांचीही पण ही जबाबदारी आहे की त्यांनी मराठा समाजाच्या हिताचा अभ्यास करून त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे. हा, एक गोष्ट निश्चित आहे की जर एसईबीसी असेल किंवा ईडब्ल्यू एस असेल तर राजकीय आरक्षण मिळणार नाही. राजकीय आरक्षण हेतू असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण राजकीय आरक्षण हा जर हेतू नसेल आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनाची लढाई असेल, ऍडमिशन्स मिळाल्या पाहिजेत, नोकरी मिळाली पाहिजे, तर मला असं वाटतं की मग मागणीचा योग्य प्रकारे विचार किमान काही विचारवंतांनी तरी केला पाहिजे.